संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा युवा महोत्सव अमरावती शहरातील लाहोटे महाविद्यालयात सुरू होता. या चार दिवस चालणाऱ्या युवा महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी मूकनाट्य कला प्रकारात आपल्या कलेचे बहारदार सादरीकरण केले. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी आपल्या मूकनाट्याच्या माध्यमातून शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी त्यागाची आणि शौर्याची कथा आपल्या मूकनाट्यातून हालचाली व चेहऱ्यांवरील भाव आणि प्रतीकांचा वापर करून शहीदांच्या बलिदानांची व त्यांच्या कुटुंबांच्या दुःखाची आणि देशाप्रती असलेल्या त्यांच्या कर्तव्याची कहाणी प्रेक्षकांपर्यंत पोहोचविली. या चार दिवसीय चालणाऱ्या युवा महोत्सवात सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांनी लोकनृत्य, आदिवासी नृत्य, एकांकिका, नकला, शास्त्रीय संगीत, स्थळचित्र, पोस्टर मेकिंग अशा विविध कला प्रकारात आपल्या कलेचे सादरीकरण केले. अमरावती विद्यापीठाच्या युवा महोत्सवामध्ये विद्यापीठ परिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांच्या सुमारे दोनशे महाविद्यालयाने या युवा महोत्सवात सहभाग नोंदविला होता. या युवा महोत्सवात यशस्वी मूकनाट्य करणाऱ्या विद्यार्थिनींचा यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांनी कौतुक केले व पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्या महाविद्यालयाचे काम केवळ शिक्षण देणे नसून विद्यार्थ्यांना घडविणे हे आहे, त्यासाठी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे हे महत्त्वाचे आहे, असे यावेळी डॉक्टर कल्पना कोरडे यांनी बोलताना सांगितले.